याच्यावरून अनेक तर्कवितर्क काढले गेले की गोकुळमध्ये Mahayuti मध्ये एकमत नाही वगैरे, पण मला थोडंसं इथं क्लिअर करावंसं वाटतं की जिथं चार लोक एकत्र येतात प्रत्येकाची मतं ही वेगळी असू शकतात आणि आपलं वेगळं मत मांडणं म्हणजे आपण लगेच विरोधक झालो असा त्याचा अर्थ होत नाही. निश्चित आज गोकुळमध्ये सावकार साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील किंवा नरके साहेब असतील, ही सगळी सहकारातली मंडळी आहे. त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे, पण त्यांचा अनुभव हा वेगळा असू शकतो, माझा अनुभव वेगळा असू शकतो, त्यामुळे मी माझं मत व्यक्त केलं. कालच्या बैठकीमध्ये हा विषय ठेवला म्हणजे तो लगेच मंजूर झाला असं नाही, याला पुढे खूप मोठी प्रक्रिया आहे. अजून ही प्रक्रिया पार पडत असताना मध्ये आमची वरिष्ठांच्या बरोबर बैठक पण होणार आहे आणि मग तिथे या निर्णयाची अंमलबजावणी होईल. सरते शेवटी फक्त इतकंच सांगायचं आहे की वरिष्ठांशी चर्चेअंती जो निर्णय होईल तो आम्ही सर्व Mahayuti चे सदस्य हा एकमताने मंजूर करू.